रोल बोला.
आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या मुलाचा विश्वासघात केलाय त्यांनी जाणून बुजून. त्यांना जर कुठला आमदार खासदार पाठीशी घालत असेल तर त्यांनी घालू नये. त्याची लहान सहा महिन्याची मुलगी आहे आणि त्यांनी त्याला न्याय द्यावा आणि आरोपी आजच्या आज इथं हजर करावा. त्याचा बैल जो आहे तो पोलीस स्टेशनला आणून बांधणे, शासकीय त्याच्यावर प- प्रक्रिया करून, हे आमचं म्हणणं आहे. आणि त्याला कमीत कमी आमचं तर म्हणणं आहे त्याला फाशीची शिक्षा झालं पाहिजे, कारण त्यांनी मैत्री धरून विश्वासघात केलाय म्हणून तो आणि कुणाचा विश्वासघात करेल हे सांगता येत नाही आम्हाला. कारण हा गुंड मवाली असल्यासारखा माणूस आहे. त्याला लहान मुलं असताना किंवा त्याची फॅमिली संघ असताना जर हा सव शिवाजी महाराजांच्या जातीतला असता तर ह्यानी बाई आणि लहान मुलासमोर हा विश्वासघात केला नसता. आणि ह्याला जर एखाद्या गुंडाचा पाठिंबा असेल किंवा एखाद्या आमदार खासदाराचा पाठिंबा असेल तर त्यांनी कमीत कमी त्याला पाठीशी घालू नाही, त्यांनी त्याला त- इथं त्वरित हजर करावा पोलीस स्टेशनला. हे आमचं म्हणणं आहे. अख्ख्या गावाचं, आमच्या अख्ख्या दहा गावाचं आणि अख्ख्या महाराष्ट्राची कळकळीची विनंती आहे. जर नसेल त्यांना इथं, त्यांना जर त्याला पाठीशी घालायचा असेल तर इथली पुढची कारवाई काय करायची ते आमची आम्ही करू. त्यावेळेस आमच्यावर काही कारवाई करू शकत नाही, आमदार असो, खासदार असो किंवा उपमुख्य मुख्यमंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो. आम्ही ही तुम्हाला मीडियातर्फे सांगून टाकतो.